हॉटेलमध्ये गेल्यावर व्हेज खायचे पण खूप जास्त पनीर नको आहे, तेव्हा आपण मिक्स व्हेज मसाला मागवतोय. आज तोच आपण घरी बनवणार आहोत. बघा ना किती मस्त दिसतोय. रोजच्या भाज्या आपण मिक्स करून मिक्स व्हेज मसाला बनवणार आहोत. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज भाजी, एकदम अशी हॉटेलमध्ये मिळते तशी, आणि आपल्या रोजच्याच भाज्या घरामध्ये आहेत तेच मिळून आपण मिक्स व्हेज मसाला बनवणार आहोत. अगदी कमी वेळात आणि झटपट अशी बनणारी आपली मिक्स व्हेज मसाला. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे फरसबी घेतलाय, फ्लावर घेतले, हिरवा वाटाणा, शिमला मिरची, पनीर, गाजर, सर्व भाज्या आपण अशा बारीक चॉप करून स्वच्छ धुवून घेतल्यात. आता आपण बनवायला सुरुवात करूया. इथे 2 टोमॅटो घेतलेत, अद्रक, हिरवी मिरची, लसूण, काजू. आता आपण हे मिक्सरला पाणी न टाकताच आपण बारीक करून घेणार आहोत. इथे टोमॅटोमधल्या आपल्या पूर्ण बिया काढून घेतल्या, जेणेकरून असं आंबट मसाला आंबट लागत नाही. छान असं मिक्सरला बारीक करून घेतले. आता आपली कढई पण इथे मस्त गरम झाली. आता आपण सर्व भाज्या अशा तेलामध्ये, कमी तेलात अशा आपण फ्राय करून घेणार आहोत. इथे आपण फ्लावर टाकून अशी थोडीशी परतून घेणार आहोत. आता टाकूया त्यामध्ये फरसबी. फरसबी पण आपल्याला परतून घ्यायची. आता टाकूया ताजा हिरवा वाटाणा, गाजर, शिमला मिरची आणि हे छान आपल्याला 4 ते 5 मिनिट असं लो टू मीडियम गॅसवरच परतून घ्यायचे. खूप अशी खायला छान लागते आणि बनवायला तर अगदी अशी झटपट बनवून तयार होते. इथे आपल्या मस्त भाज्या फ्राय करून झाल्यात. आता आपण त्या एका डिशमध्ये काढून घेऊयात. आपल्याला भाज्या खूप जास्त अशा फ्राय नाही करायच्या. आता आपण तेल टाकून असं तेल कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला पनीर टाकायचे, म्हणजे पनीर आपलं कढईला चिकटत नाही. पनीर पण आपल्याला असा फ्राय करून घ्यायचे, आपल्याला जास्त फ्राय नाही करायचे. आपल्याला थोडासा असा लालसर रंगावरती आपण पनीर फ्राय करून घेणार आहोत. इथे पनीर आपला ऑप्शनला आहे, नाही टाकला तरी चालेल. इथे पनीर पण आपला मस्त फ्राय झाला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता भाजी बनवायला सुरुवात करूयात. आपण ज्या कढईत भाज्या फ्राय केल्या होत्या त्यामध्येच आपण भाजी बनवणार आहोत. तेजपत्ता, चक्रीफूल, खडे मसाले टाकून मस्त असं परतून घेऊयात. आता आपण त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदा असा लालसर रंगावरती परतून घेऊयात. आता आपण इथे गरम मसाल्याची पेस्ट बनवूयात. मिक्स व्हेज मसाला, हळद, लाल तिखट, धना पावडर याचे पाणी टाकून आपण छान अशी पेस्ट बनवून घेतली. आता आपण कांदा फ्राय करायला टाकला होता त्यामध्ये टाकूयात आणि छान अशी मस्त परतून घ्यायचे आपल्याला कांद्यामध्ये आणि तेलामध्ये. त्याने भाजीला खूप अशी छान टेस्ट येते. इथे मस्त असे छान असा मसाला आपला परतून झाला आहे. आता आपण टाकूयात त्यामध्ये टोमॅटोची अशी प्युरी करून घेतली होती ती टाकूयात आणि ती पण असं छान तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला. इथे मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून झाली आहे. मसाला आपल्याला एकदम मस्त असा परतून घ्यायचा आहे. आता आपण इथे टाकूयात गरम मसाला. आपल्याकडे घरात जो गरम मसाला असेल घरगुती तो टाकला तरीही चालेल. आणि छान असं मस्त आता सर्व मसाले आपण इथे परतून घेतलेत. छान असं मसाल्यांना तेल पण सुटले. आता आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या टाकणार आहोत आणि मस्त आपण मसाल्यामध्ये ह्या भाज्या मिक्स करून घेऊयात. बनवायला पण खूप सोपी रेसिपी आहे आणि कमी वेळामध्ये अशी बनवून होते, झटपट तयार होते. आपल्याकडे घरी कोणी पाहुणे आले किंवा भाजीला काही नसेल तर आपण हे मिक्स व्हेज थोडे थोडे करून सर्व भाज्या एकत्र करून घेऊ. इथे छान असं मस्त मिक्स करून घेतले. आता टाकूयात चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. बघा किती छान आणि मस्त दिसते, अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच आपण घरी बनवले. आता आपण इथे थोडंसं पाणी टाकणार आहोत. आपल्याला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर आपण इथे पाणी पण ॲड करू शकतो. आता छान पुन्हा एकदा आपण मिक्स करून घ्यायचे. खूप अशी खायला पण खूप अशी टेस्टी लागते. आता आपण झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट अशी भाजी आपण शिजवून घेणार आहोत. इथे अशी आपली भाजी एकदम मस्त अशी शिजले, बघा किती छान दिसते. आता आपण त्यामध्ये पनीर ॲड करणार आहोत. पनीर फ्राय करताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्याने पण पनीरला खूप छान टेस्ट येते. आता आपण पनीर टाकून मिक्स करूयात आणि मस्त असं 2 ते 3 मिनिट आपण पनीरमध्ये मसाले मुरेपर्यंत आपण वाफून घेणार आहोत. आता आपण 2 ते 3 मिनिटासाठी पुन्हा असं झाकण ठेवून वाफून घ्यायचे आपल्याला. इथे अशी मस्त असं भाजी तयार आहे. आता आपण टाकूयात कस्तुरी मेथी.
आणि मिक्स करून घेऊयात. बघा एकदम अशी मस्त ग्रेव्ही पण झाली आणि भाजी पण खूप अशी छान शिजली आणि बनून पण अशी मस्त तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. धन्यवाद.